पंचायत समिती अमरावती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत केकतपूर येथे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान 2025-26 अंतर्गत जिल्हास्तरीय तपासणी पार पडली आहे. या तपासणी दरम्यान गावातील स्वच्छता, आरोग्य व प्रशासकीय व्यवस्थेचा आढावा घेण्यात आलाय. पंचायत समिती अमरावती अंतर्गत ग्रामपंचायत केकतपूर येथे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सन 2025-26 अंतर्गत जिल्हास्तरीय तपासणी यशस्वी पार पडली आहे. या तपासणीकरिता बाळासाहेब बोर्डे, प्रदीप बद्रे आणि इंगोले हे अधिकारी उपस्थित होते. तपासणी दरम्यान गावातील शाळा, अंगणवाडी, उपकेंद्र, ग्रामपंचायत कार्यालय तसेच संपूर्ण गावाची पाहणी करून स्वच्छता, नोंदी व सुविधांची तपासणी करण्यात आली आहे. यावेळी पंचायत समिती अमरावती येथील अधिकारी तसेच ग्रामपंचायत स्तरावरनं सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, उपकेंद्रातील सर्व कर्मचारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जिल्हास्तरीय तपासणीमुळे गावातील स्वच्छता व्यवस्थेला अधिक बळ मिळणार असून ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती निर्माण होत आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागात स्वच्छता आणि आरोग्याबाबत सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. केकतपूर येथे ग्रामपंचायतीत झालेली ही जिल्हास्तरीय तपासणी ग्रामविकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे.